आजपर्यंत आपण ऐकत होतो की संविधान बदलणार आहे, संविधानाची छेडछाड होते, नियम बदलत आहेत, पण आज अक्षरशः महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर बघितला तर संविधानाला पायदळी तुडवलं जात आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुरुवातीला एक मातेफिरू येतो, मातेफिरू येऊन संविधानाच्या प्रतीची विटंबना करतो. का त्याला जाऊन कुठल्या हागुंद्रीमध्ये गु खायचं सुचलं नाही, कुठल्या जनावराचे शेणं खाल्लं नाही, तो तो येऊन संविधानाच्या प्रतीचीच का विटंबना केला? मातेफुरू एवढा हुशार आहे का की तो येऊन संविधानाच्याच प्रतीची विटंबना केला? त्याचा ट्रॅक रेकॉर्ड शोधून काढा, तो आजपर्यंत कुठलीच गोष्ट असं केलेलं नसणार आहे. तो मातेफुरू जाणून बुजून पेरलेला ही सिच्युएशन क्रिएट करण्यासाठी तयार केलेला ह्युमन बॉम्ब आहे. माझा हा स्पष्ट आरोप आहे. त्या पोराची ट्रॅक रेकॉर्ड शोधून काढा. तो जर खरेच मातेफिरू असेल तर आजपर्यंत असे बरेच गोष्टी केलेल्या असेल, पण त्याच्या तुम्हाला ट्रॅक रेकॉर्डमध्ये कुठंच भेटणार नाही. आणि त्या पोराला आज संविधान म्हणजे भारताची शान आहे, जगाच्या पाठीवरती भारताच्या संविधानाला एक आदर्श संविधान म्हणून बघितलं जातं. त्याची जर विटंबना केली असेल तर त्या पोरावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आज त्या पोरावरती केलेलं काय आहे, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. अट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये काय होतं, चार दिवसामध्ये तो पोरगा बाहेर येईल, कारण अट्रॉसिटीच्या केसचा आणि त्या संविधानाच्या विटंबनेचा लांब लांबपर्यंत देणं घेणं नाही. तर अशा प्रकारे तुम्ही संविधानाची आज अक्षरशः पायदळी तुडवत आहात. दुसऱ्या बाजूला पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासनबद्दल बोलावं की न बोलावं तीच आज सर्वात मोठी शोकांतिका आहे. कारण आपण आजपर्यंत ऐकत होतो की युपी बिहारमध्ये पोलीस प्रशासन अक्षरशः शासनाच्या गव्हर्नमेंटच्या इशाऱ्यावरती नाचतं, पण त्याचे सगळ्यात मोठे उदाहरण आहेत की महाराष्ट्रामध्ये नाचत नाही तर नंगा नाच करत आहे पोलीस प्रशासन. आज पोलीस प्रशासनाला अक्षरशः लाज वाटली पाहिजे की तुम्ही आज बौद्ध बांधवांच्या बाजूला उभारणं, तुमचेच बांधव असतील, तुमचेच आई बहीण बाप कोणीतरी असेल, तुम्ही त्यांच्यावरती काठीचार्ज लाठीचार्ज करताय, तुम्ही त्यांना कुत्र्यासारखी वागणूक देताय आणि तोडफोडचे एक दोन किस्से त्यांच्याकडून यायला असेल, आपण त्यांना बरोबर आहेत असंही बोलत नाही. जर कोणी चुकीचं काम करत असेल तर तो चुकीचाच आहे, पण माझ्या बौद्ध बांधवांनी एक गाडी फोडताना दिसलेली आहे, पण पोलीस प्रशासन तिथं कमीत कमी दहा ते वीस गाड्या फोडताना, तुम्ही सामाजिक सार्वजनिक वस्तूची तोडफोड आणि नुकसान करताना तुम्ही कॅमेऱ्यामध्ये टिपले गेलेले आहेत. मग तुम्ही त्यांच्यापेक्षा किती पद पटीनं वाईट आहेत. त्याच्या पुढे जाऊन तुम्ही त्या बौद्ध बांधवांच्या घराघरामध्ये जाऊन त्यांच्या आया बहिणीवरती अक्षरशः हाणामारी करत आहात, तुम्ही लाठीचार्ज करत आहात, त्यांची अक्षरशः दवाखान्यामध्ये जाऊन तुम्ही मारलेला आहे. कोण हक्क कोण दिला? तुमच्या पगारीचे तुमचे लेकरं, तुमचं घर दार ज्या पैशावरती चालतं ते त्याच त्याच लोकांच्या टॅक्सच्या पैशातून येतं आणि तुम्ही त्याच लोकांसोबत गद्दारी करत आहात. सरकार येतील जातील, सरकार पाच वर्षासाठी आहेत, पाच वर्षाच्या नंतर तुम्ही कोणाला तोंड दाखवणार आहात? पाच वर्षाच्या नंतर तुमची आणि तुमच्या लागलेल्या डागाची किंमत काय असणार आहे?
कर्माचे फळ तुम्हालाही भोगायची वेळ येणार आहे, कारण तुम्ही आज एका कमजोर बाजूकडं उभारण्यापेक्षा तुम्ही सत्तेच्या समोर नंगानाच करण्याचं निवडलेलं आहे. आज आपला सोमनाथ सूर्यवंशी तो पोरगा लॉ शिकत होता, ते आपले बांधव, आपले भाऊबंद, आई बहिणी सगळे रस्त्यावर आहेत म्हणून तो आंदोलनासाठी परीक्षा चालू असताना आला होता. तुम्ही त्याला उचलला, त्याच्यावरती जुल्म म्हणजे एवढा बेहद्द टॉर्चर तुम्ही केला त्याला आणि त्याचा जीव घेतला. मी स्पष्ट अंडरलाईन करून सांगतो की सोमनाथ सूर्यवंशीचा बळी ह्या प्रशासनाने घेतलेला आहे. त्याच्या पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये आहे, मी टाकून देतो इथं, तुम्ही बघा, त्याच्यामध्ये मल्टिपल टाईप्स ऑफ टॉर्चर्स म्हणून दिलेलं आहे. तर तुम्ही एवढ्या क्रूर स्टेजपर्यंत कसं काय जाऊ शकता तुम्ही? तुमच्याच बांधवापैकी एक असेल ना तो, त्याचा आज तुम्ही जीव घेतलात, त्याच्या आईची आणि त्याच्या बहिणींची जर अवस्था बघितलं तर अक्षरशः पोटात आग येत, आग पडते. ही अवस्था तुम्ही करून टाकलेली आहे. कुणासाठी, कशासाठी? ह्या प्रशासनासाठी. ही महाराष्ट्राची अवस्था कधीच नव्हती. शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, सुसंस्कृत महाराष्ट्र, सगळ्यांना सामावून घेणारा महाराष्ट्र म्हणून ओळख असणारी देवेंद्रजी फडणवीस, तुमच्या हयातीमध्ये जर अशा गोष्टी होत असेल आणि तुम्हाला ह्याचं भानसुद्धा नसेल तर हे सगळ्यात मोठी शोकांकिता आहे. आज महाराष्ट्राचं बिहार, महाराष्ट्राचं उत्तर प्रदेश, महाराष्ट्राचं मिर्जापूर जे नाव द्याल त्याच्यापेक्षा खालच्या लेवलला महाराष्ट्र गेलेला आहे, तेही तुमच्याच काळामध्ये गेलेलं आहे. आणि तुम्ही तिथं विधानसभेमध्ये तोंड वर करून सांगताय की आम्ही संविधानाची विटंबना होऊ देणार नाही. अरे झालेली आहे. संविधानाला अक्षरशः पायदळी तुडवलं जात आहे, त्यांचे रक्षण करणाऱ्याला कुत्र्यांसारखी हालत करून मारलं जात आहे. आया बहिणींची अक्षरशः अंगावरती काठीचार्ज केला जातो, हॉस्पिटलमध्ये जाऊन मारणारे तुमचे तुमचेच पोलीस आहेत. आणि तुम्ही संसदेमध्ये उभारून, तुम्ही काल मोदीजी संसदेमध्ये उभारून सांगत होते की आम्ही संविधानाची प्रतिष्ठा कधीच गहाण जाऊ देणार नाही, गेलेली आहे.